नमस्कार मित्रांनो, बातमी मागची बातमी या सदरामध्ये आज महत्त्वाच्या विषयावर आपण डिस्कशन करणार आहोत. महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न चालू आहे आपल्याला, अमेरिका, ट्रम्प साहेब आणि त्यांचं बिघडलेलं डोकं. तर काल पाकिस्तानचे जे फील्ड मार्शल आहेत, गेली दोन तीन दिवस अमेरिकेमध्ये सगळ्या अमेरिकेतल्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या, पेंटागॉनच्या भेटीगाठी घेतात ते. त्यांना मग ट्रम्पने पुन्हा बोलवलं होतं. एक महिन्यापूर्वी ते भेटले ते पुन्हा त्यांना बोलवलं. भारताशी वाकडेपणा आल्यानंतर ट्रम्पने ती चाल शाळा चालू केली की मुद्दाम म्हणून आसिम मुनीरला बोलवलं आणि भारताला डिवचायचं, कारण भारताचं पाकिस्तानशी वाकडं आहे. नुकतंच युद्ध झालं आपलं लास्ट ऑपरेशन सिंदूर, त्यांनी पाकिस्तानने सपाटून मार खाल्ला, पण त्यांचे एक ते पडलं तरी नाकवर नाही का. अहो, त्यांचे अकरा एअरबेस नष्ट झाले, त्यांचे सगळे अतिरेक्यांची ठिकाणे नष्ट झाले. हायकुतीला आले हात जोडून, अहो युद्ध थांबवा म्हटलं. आणि तिथं पाकिस्तानामध्ये विजयी सभा घेतल्या, आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो, युद्ध जिंकलं म्हणून आसिम मुनीरला फील्ड मार्शल पदवी दिली. इतके ते लोक असे फसवे खोटारडे, काय त्यांना शब्दसुद्धा सुचत. पण आता काय झालंय की त्यांनी पाकिस्तानने अमेरिकेच्या मांडीवर बसायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांना अमेरिकेला, डोनाल्ड ट्रम्पला असा एखादा देश पाहिजेच आहे की जो त्यांचे लाळ घोटेपणा करेल, ते सांगेल तसे चमचेगिरी करायला तयार. आता आसिम मुनीरने परवा शेवटी द धमकी दिली की जर पुन्हा युद्ध झालं तर आम्ही अण्वस्त्रधारी आहोत, आम्ही अण्वस्त्राचा प्रयोग करू आणि आमचा देशात जर डुबायला लागला तर आम्ही अख्खं जग, अर्धं जग डुबवू. म्हणजे आम्ही एकटे नष्ट होणार नाही, तर आम्ही अर्ध्या जगाला नष्ट करून मगच नष्ट. अमेरिकेच्या भूमीवर परक्या राष्ट्राचा एक सेनापती साधा भारताला धमकी देतो की आम्ही अण्वस्त्राने हल्ला करू. हे कसं शक्य आहे? तर याला अमेरिकेचा पाठिंबा आहे. अमेरिकेतल्या डीप स्टेट म्हणतो त्याला. डीप स्टेट म्हणजे काय की एफ बी आय, तिथले जे पेंटागॉन आहे, हे जे लोक आहेत, जॉर्ज सोरोस, की जे छुपे रुस्तुम काम करतात, उघड उघड काम करत नाहीत.
तर त्यांना काहीही करून भारताची प्रगती रोखायची आहे. प्रगती कोणामुळे होऊन राहिली? मोदींमुळे होऊन राहिली, म्हणून मोदी त्यांना नको आहेत. मोदींना दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये पाडण्याचा मोठा प्रयत्न झालेला आहे. त्याच्यासाठी अमेरिकेतून अनेक पैसा आला. ठीक आहे, मोदींच्या जागा कमी झाल्या त्याच्यामुळं, कारण लोक काय होतं भावनिक असतात, त्यांना सर्वसामान्य माणसाला त्या मागचं राजकारण घाणेरडं समजत नाही. कोणीतरी काहीतरी सांगितलं म्हणून ते वळतात, कोणी पैसे दिले म्हणून वळतात, पण आपल्या हातून आपल्या देशाचं मोठं नुकसान होतं हे त्यांच्या लक्षात येत नाही. हे अमेरिकन लोकांना चांगलं माहिती. हा असीम मुनीर जेव्हा अण्वस्त्र युद्धाची धमकी अमेरिकन भूमीवरून देतो तेव्हा त्याला अमेरिकेचा पाठिंबा आहे हे उघडपणे आहे आणि त्याच्यासाठीच अमेरिकेने त्याला बोलवून घेतलेलं आहे. तो तुम्ही भारताला त्रास द्यायला सुरुवात करा, अण्वस्त्राची धमकी द्या, आम्ही तुम्हाला शस्त्रास्त्र पुरवू, अमुक पुरवू, तमुक पुरवू, वेळ प्रसंग पडलं तर सगळी मदत तुम्हाला करू, पण तुम्ही भारताची प्रगती रोका, भारतावर वेगवेगळ्या प्रकाराने हल्ले करा, भारताचे जे आपण अतिरेकी कारवाई म्हणतो त्या करा, आम्ही सगळ्या प्रकारची मदत करू. अमेरिकेचं एक धोरण आहे, जे आपलं ऐकत नाही तिथं सत्ता बदलायची. बांगलादेशमध्ये शेख हसीनांना त्यांनी एक बेट मागितलं की आम्हाला तिथं हवाई म्हणजे दलाचं तळ तयार करायचं. तर तिथं जर अमेरिकेचा तळ झाला तर भारताला स्वतः बांगलादेशाला त्रासदायक होईल, म्हणून त्यांनी नकार दिला. तर त्यांनी नकार दिला तर त्यांनी जनतेमध्ये पैसा पेरून निदर्शनं चालू केली, विरोधी पक्षाला हाताशी धरलं, शेख हसीनांना पळून लावलं. त्या पळून गेल्या नसत्या तर मारल्या गेल्या. आणि तिथं त्यांचा जो चमचा पिट्टा आहे मोहम्मद युनुस, त्याला आणून बसवला. तो ग्रामसेवकसुद्धा म्हणून पंचायतसुद्धा निवडून येण्याच्या लायकीचा नाही, पण अमेरिकेचा चमचा आहे म्हणून त्याला त्यांनी प्रमुख म्हणून बसवलं. मग तो त्यांना आवडेल तशा निर्णय घ्यायला सुरुवात करतो. आता त्यांनी पाकिस्तानातून त्रास द्यायचाच, पण बांगलादेशामधून सुद्धा अतिरेकी हल्ले करायची अशी योजना चालू केलेली आहे आणि त्याच्यासाठी बांगलादेशला शस्त्रास्त्र, अतिरेकी माणसं हे सगळं पुरवायचं काम चालू आहे. ब्रह्मदेश म्हणजे आपण ज्याला म्यानमार म्हणतो, म्यानमारमध्ये सुद्धा त्यांचा कारवाई चालू आहे.
तर भारताला का भारताला त्रास द्यायचा? भारताने अमेरिकेला काही नुकसान केलं का नाही? पण भारत प्रगती होतो, स्वयंपूर्ण होतो. आमच्याकडून शस्त्रास्त्र विकत घ्यायला आता नाही तयार नाही. तो उद्या चीनसारखी महासत्ता बांधला तर आमचं महत्त्व काय राहणार? या भीतीपोटी अमेरिकेच्या या सगळ्या कारवाया चालू झाल्या. म्हणजे सगळ्यात मोठा पाठीत आपल्या सुरा खुपसणारा जो मित्र कोण आहे तो तो अमेरिका आहे. त्याच्यामुळे आपल्याला सावध राहावं लागेल. आपल्या सगळ्या पक्षांना, जे राजकीय पक्ष आहे, सामान्य जनता आहे, की कोणत्याही भूलथापांना बळी पडता कामा नये. तुम्हाला पैसा दिला म्हणून दर्शनामध्ये उतरू नका, त्याने देशाचं नुकसान होतं. तुम्हाला पैसा मिळाला म्हणून आंदोलनं करायला सुरुवात करू नका किंवा कोणत्या अशा बातम्या पसरू नका की ज्याच्यामुळे भारताचं नुकसान होतं. तुम्ही पाहिलं मध्ये अमेरिकेने काय केलं, हिंडनबर्ग काढलं, अडाणीला अडचणीत, अडाणी अडचण आली की भारत अडचणीत, तो फेल गेला नाही का. मग मध्येच बाकीच्या गोष्टी काढल्या, मग मग राफेल राफेल राफेलमध्ये भ्रष्टाचार झाला. मग नंतर काय काढलं, आता निवडणुकीचं काढलं, निवडणुकीत घोटाळा झाला. भारताची बदनामी करायची. आज खरं भारताचं निवडणूक ही जगभरामध्ये औत्सुक्याचा विषय. एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये जवळजवळ ऐंशी कोटी लोक मतदान करतात. जगाची म्हणजे कित्येक देशांची लोकसंख्यासुद्धा तेवढी नाही आहे. तर तिथं मतदान शांततेत पार पडतं, निवडणुका होतात, लोक निवडून येतात. ते पाहण्यासाठी अनेक परदेशातले लोक इलेक्शन पाहण्यासाठी, अभ्यासण्यासाठी येतात. पण आता आपल्याकडं अमेरिकेच्या हस्तक्षेपामुळं, अमेरिकेच्या प्रोत्साहनामुळं त्याच्या विरोधामध्ये सुरू झालं की आम्ही भारतामध्ये जे न्याय इलेक्शन व्यवस्था आहे ती खोटी आहे, भारताची बदनामी करायची हा प्रकार आहे. मध्ये शेअर बाजार, शेअर मार्केटमध्येच घोटाळा झालेला आहे म्हणून अफवा पसरून दिली. अनेक परदेशी इन्व्हेस्टरने आपल्याकडचा पैसा काढून घेतला की काहीतरी घोटाळा असं का सामान्य माणसाला एक एक गोबेल्सचं म्हणणं काय आहे की एक खोटं दहा वेळा बोललं की ते माणसाला खरं वाटायला लागतं. खोटं बोलतच राहायचं, खोटं बोलत राहायचं आणि त्याला मग काही वेळा जनता बळी पडली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जनता काही प्रचाराला खोटं बळी पडली नाही का, की घटना बदलणार आहेत. मग त्याच्यामुळे सामान्य माणसाचे आहेत की ज्यांना आरक्षण वगैरे ते बिचारे बिथरले की खरंच घटना बदल, पण ॲक्च्युली घटना पूर्वीसुद्धा बदलू शकले. सरकारच्या मागं दोन ते चार बहुमत होतंच, पण त्यांनी तसा कधी प्रयत्न केला, पण अफवा पसरवल्यामुळे या गोष्टी झाल्या. मग आता अफवा आपल्याला पसरवण्याचा प्रकार काय, तर भारतामध्ये गोंधळ निर्माण करणं.
बांगलादेशसारखी परिस्थिती निर्माण करणं, निदर्शनं करणं, इलेक्शनवर बहिष्कार टाकणं, इलेक्शनबाबत लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करणं, ठीक आहे, तुम्ही हे करून मोदीला हटवू शकता. कदाचित मोदींचं सरकार जाईल, मग येणाऱ्या सरकारने भारताचं कल्याण होणार आहे का? नाही. तर अमेरिकेचा फायदा होणार आहे की ते अशा माणसाला सत्तेवर बसवतील की जो त्यांच्या हुकमानुसार काम करेल. मग ते सांगतील की तुम्ही आमच्या सगळे शेती प्रोडक्शन आतमध्ये येऊ द्या, सगळे शेती प्रोडक्शन अमेरिकेचे खतं, दुधजन्य पदार्थ येतील, इथले शेतकरी हवालदिल होतील, इथले दूधवाले हवालदिल होतील, भारताचं पूर्ण नुकसान होईल. आणि मग लोक जागे होतील की अरे आपण मोदींना हटवलं आणि आपल्या सगळ्या देशाचं आणि आपल्या आयुष्याचं नुकसान करून घेतलं. तर ही जी अमेरिकेची चाल आहे ही सगळ्यात घातक चाल आहे. मी सांगितलं ना, उघड शत्रू परवडतो, छुपा शत्रू परवडत नाही. अमेरिका हा छुपा शत्रू आहे. कधीच त्याने भारताची बाजू घेतलेली नाही, भारताचं हित कधी पाहिलेलं नाही. तोंडावर एक बोलायचं, पाठीमागं कारवाई दुसरीच करायची, हे त्यांचं नेहमीचं तत्व आहे. ब्रिटिशांनी जे तत्व पाळलं ते अमेरिकेमधले लोक म्हणजे का मूळ ब्रिटनचेच आहेत. फोडा आणि जोडा, फूट पाडा, राज जाती जातीत फूट पाडा, राजकीय पक्षांमध्ये फूट पाडा, बदनाम करा. मग भारताची प्रगती कशामुळे होती? मोदींमुळे होती. मग मोदींना खाली पाडा. मग काहीही होऊ शकतं. गोंधळ होतील, दंगे धोपे होतील, जाळपोळ होईल, कोणाच्या हत्या होतील. म्हणून आपण आपल्या सरकारच्या मागं, सैन्याच्या मागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे की आपल्या देशाचा बांगलादेश होता कामा नये, याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. म्हणून कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका. कोणी सांगितलं असा गोंधळ झाला, तसं गोंधळ झाला, अजिबात विश्वास ठेवू नका. तुम्हाला कायदेशीररित्या तक्रार करण्याचा अर्ध मार्ग आहे, न्यायालयात जाण्याचा मार्ग आहे, तो मार्ग अवलंबा. कोणताही गोंधळ करून जनतेचं नुकसान करू नका, एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. रामकृष्ण.